नमस्ते सर्वांना, तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल तांदूळ आणि मूग टाकून ही कुठली रेसिपी, चला तर मग सांगते. व्हिडिओ कुठे पण स्किप नका करू. तर मी त्यासाठी घेतलेले आहेत एक वाटी हे हिरवे मूग आहेत आणि एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणते पण घेऊ शकता, अगदी राशनचे पण. त्यासाठी मी एक एक वाटी दोन्ही मिळून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये या दोन्हीला पण मी टाकून देणार आहे आणि याला छान असं धुवून घ्यायचं आहे. हे बघा, एक वाटी मूग घेतलेला आहे आणि आता एक वाटी मी यामध्ये जे रेग्युलर मी घरी भातासाठी यूज करते ना तेच तांदूळ घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून छान असं याला स्वच्छ धुवून घ्यायचं, एक दोन वेळेस तरी याला धुवून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करून झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे. सात आठ तास त्याला भिजू द्यायचं, नाहीतर मग तुम्ही रात्रभर जरी ठेवलं तर काहीच हरकत नाही. मी याला रात्रभर ठेवणार आहे, कारण दुसऱ्या दिवशी मी मुलींना नाश्त्यासाठी ही रेसिपी बनवत आहे, तीच तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला जर आवडले तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. चला तर मग तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल ना तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर मी आता यामध्ये पाणी टाकलेलं आहे, यावरती झाकण ठेवून हे जे आहे ना हे रात्रभर भिजवण्यासाठी ठेवून देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला याचा नाश्ता बनवायचा आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही सात आठ तासानंतरही पण बनवू शकता, ते छान भिजतं. हे बघा, दुसऱ्या दिवशी मी याचं झाकण काढून दाखवते तुम्हाला. एकदम छान असं आपलं हे तांदूळ आणि मूग भिजलेले आहेत. हे बघा, छान टम्म फुगलेले आहेत दोन्ही पण. आता यामधलं मी पाणी थोडंसं काढणार आहे आणि थोडंसं पाणी ठेवणार आहे. त्यानंतर याला हे जे आहे ना आता मिक्सरमध्ये आपल्याला एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे मूग आणि तांदूळ आहेत ना ते मी टाकून देणार आहे. यामध्ये मी थोड्या एक चार हिरव्या मिरच्या टाकणार आहेत. यामध्ये तुम्ही कोथिंबीर, पालक पण यूज करू शकता, पण मी नाही करणार कारण माझ्या मुली तेवढं पालक आवडीनं खात नाहीत म्हणून मी ॲड केलेलं नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करा पालक आणि कोथिंबीर. तर मी याला मिक्सरमध्ये एकदम बारीक असं वाटून घेते. हे बघा, एकदम छान असं वाटून वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजमध्ये मी जसं इडलीचं बॅटर आपण करतो का नाही त्याप्रमाणे करून घेतलेलं आहे. आता मी याला एका भांड्यामध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता एकदम छान असं पीठ निघालेलं आहे याचं. चला तर मग यावरती मी झाकण ठेवून हे बॅटर साईडला ठेवून देते आणि यासोबत लागणारी आपल्याला आता चटणी बनवून घ्यायचं आहे, कारण याच्यासोबत आपल्याला चटणी पण लागतेच. त्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि एक कांदा उभा असा कट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. छान आता या कांद्याला तेलामध्ये लाल असं होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे एक टोमॅटो. टोमॅटो पण मी उभाच कट करून घेतलेला आहे, तो पण यामध्ये टाकून दिला. आता या दोन्हीला पण आपल्याला तेलामध्ये छान असं फिरवून घ्यायचं आहे.
टोमॅटो एकदम बारीक झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायचं आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो पण बारीक होत आलेला आहे. आता यामध्ये ॲड करणार आहे मी अर्धी वाटी डाळवं आणि दोन लाल मिरच्या. हे दोन हे सर्व आता आपल्याला छान या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. डाळवं पण छान भाजून घ्यायचे आहेत यामध्ये. हे सर्व भाजून घेतल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड होईपर्यंत वाट बघायचं आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक असा याचं वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं हे सर्व भाजलं गेलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि एक पाच मिनटं थांबते हे सर्व मिश्रण थंड होईपर्यंत. हे बघा एकदम थंड आपलं मिश्रण होत आहे. तर मी आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देते आणि एकदम बारीक असं याचं वाटण वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा एकदम बारीक असं मी याचं वाटण वाटून घेतलेलं आहे. थोडंसं यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं आपली चटणी तयार आहे. मी एका वाटीमध्ये याला काढून घेते आणि या भांड्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून हे भांडं छान धुवून या चटणीमध्ये ते पाणी टाकून देणार आहे. हे बघा ही चटणी ना तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, एकदम छान अशी लागते. जर तुम्हाला भाजीचा कधी कंटाळा वगैरे आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे चटणी बनवून खाऊ शकता. यामध्ये या ॲड करायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. त्यानंतर आता यामध्ये फोडणी टाकायचं आहे. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये टाकायचं थोडीशी मोहरी, त्यानंतर जिरे, जर तुम्हाला वाटत असेल एखादी एक लाल मिरची टाकून देऊ शकता तुम्ही, कढीपत्ता टाकून देऊ शकता, पण मी अशीच नॉर्मल फोडणी दिलेली आहे जिऱ्या मोहऱ्याची. हे मी यामध्ये टाकून द्यायचं. ही चटणी ना अप्रतिम लागते, कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. अगदी इडली वगैरे जर बनवत असाल ना तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, खूप छान लागते. हे सर्व आता मी छान असं फिरवून घेते. त्यानंतर या चटणीला मी साईडला ठेवून देणार आहे. आणि आज आपण काय बनवणार आहे ते सांगते मी तुम्हाला. तर आज आपण मूग आणि तांदळाचे छान असे उत्तप्पे करणार आहोत. एकदम छान लागतात. उत्तप्पा म्हणल्यानंतर भाज्या वगैरे ॲड करतात, पण मी यामध्ये काहीच टाकणार नाही. नॉर्मल असे तांदूळ आणि मुगापासून आज आपल्याला उत्तप्पा बनवायचा आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्ही यापासून डोसे पण बनवू शकता, एकदम छान लागते. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मीठ छान या पिठामध्ये आपल्याला आता फिरवून घ्यायचं आहे. छान चोहीकडे मीठ गेलं पाहिजे. हे बघा असं छान बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तवा पण मी गॅसवरती ठेवलेला आहे, तवा गरम झालेला आहे. याला मी तेल लावून घेते. जर तुम्हाला डोसे बनवायचे असेल तर एवढं तेल लागत नाही, कारण थोडंसं पाण्याचा शितोडा मारावा लागतो. पण मी आज उत्तप्पा बनवणार आहे आणि पहिला ब जेव्हा बनवतो ना तेव्हा तो मोडला जातो, म्हणून तेल थोडंसं जास्त लावलेलं आहे मी. त्यानंतर तयार बॅटर यावरती टाकून द्यायचं आणि छान असं पळीच्या साहाय्याने याला फिरवून घ्यायचं.
एकदम छान आणि पौष्टिक आपला हा नाश्ता आहे, मुलं आवडीनं खातील. जर यामध्ये तुम्ही भाज्या ॲड केलं तर खूप छान लागतं, पण मुलं भाज्या टाकल्यानंतर साईडला काढून ठेवतात म्हणून मी नाही टाकलं. जर तुम्हाला आवडत असतील भाज्या तर तुम्ही नक्कीच टाका, खूप छान लागतं. त्यानंतर खालच्या साईडनं छान भाजलं गेलेलं आहे, तर ऑटोमॅटिक सुटतं. सुटल्यानंतर आपल्याला एका चम्मचच्या साहाय्यानं भा पलटून घ्यायचं आणि दोन्ही साईडनं छानसं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा आपला उत्तप्पा तयार आहे. तयार आहे आपला पौष्टिक असा नाश्ता जो मुगापासून आणि तांदळापासून बनलेला आहे. खूप फायदेमंद आहे आपल्या शरीराला. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आणि हो, हा कसा झाला तो पण मला नक्कीच कळवा, कारण तुम्हाला इथून तर चव नाही समजणार, पण तुम्ही घरी एकदा नक्कीच करून बघा. चला तर मग मंडळी, तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल ना तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असतं चॅनेलला लाईक करा, शेअर करा. बाय, भेटू दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Bye bye.